नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील एपर्यंत जागेवर खरेदीचे भाव व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहेत. सुरुवात करणार आहे आपण पुणे मांजरी बाजार समितीपासून. आवक झाली ती 35,350 नगांची. कमीत कमी दर 2 रुपयापासून जास्तीत जास्त 5 रुपये प्रतिनगपर्यंत होता. पाटण बाजार समितीमध्ये 9,000 नगांची आवक होती. कमीत कमी दर 8 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रतिनगपर्यंत होता. खेड बाजार समितीमध्ये 10,000 नगांची आवक होती. कमीत कमी दर 500 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 4,000 नगांची आवक झाली ती. कमीत कमी दर 8 रुपयापासून जास्तीत जास्त 15 रुपये प्रतिनगपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 630 नगांची आवक होती. कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रतिनगपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये 3 नगांची आवक दाखवत आहे. कमीत कमी दर 10, जास्तीत जास्त 30 रुपये प्रतिनगपर्यंत. काळमेश्वर बाजार समितीमध्ये 15 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 7,555 तर जास्तीत जास्त 8,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. अकलूज बाजार समितीमध्ये 3,550 नगांची आवक झाली ती. कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 15,934 नगांची आवक होती. कमीत कमी दर 300 रुपये तर जास्तीत जास्त 1,100 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 20 क्विंटलची आवक झाली ती. कमीत कमी दर 5,000 रुपयापासून जास्तीत जास्त 6,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 38 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 4,000 रुपये तर जास्तीत जास्त 6,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये 1,48,390 नगांची आवक होती. कमीत कमी दर 5 रुपये होता तर हायेस्ट दर पुणे बाजार समितीमध्ये 12 रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणे खडकीमध्ये 1,500 नगांची आवक होती. कमीत कमी दर 8 रुपये, जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणे पेपरमध्ये 2,100 नगांची आवक होती. कमीत कमी दर 8 रुपये, जास्तीत जास्त 12 रुपये प्रति नग. पुणे मुळशीमध्ये 12,400 नगांची आवक होती. कमीत कमी 10 रुपये, जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नगपर्यंत होता. मुंबई बाजार समितीमध्ये 1,098 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 1,000 रुपये, जास्तीत जास्त 1,400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. भुसावळमध्ये 11 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 4,000 रुपये तर जास्तीत जास्त 5,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 3,130 नगांची आवक झाली ती. कमीत कमी दर 3 रुपयापासून जास्तीत जास्त 13 रुपये प्रति नगपर्यंत होता. कामठी बाजार समितीमध्ये 13 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 8,000 तर जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये 2 क्विंटलचीच आवक होती. कमीत कमी दर 7,000, जास्तीत जास्त 12,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 2,500 नगांची आवक होती. कमीत कमी दर 15 रुपये 1,500 तर जास्तीत जास्त 1,800 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये 952 क्विंटलची आवक झाली ती. कमीत कमी दर 4,000 रुपयापासून जास्तीत जास्त 9,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये कोथिंबीरचे दर पुन्हा सुधारलेले आहेत. नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा 1,20,300 नगांची आवक झाली ती. कमीत कमी दर 500 301 रुपयापासून जास्तीत जास्त 3701 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर व्यापाऱ्यांचे आजचे खरेदी आहेत 200 रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट दर 351 रुपये प्रति कॅरेटपर्यंत आज खरेदी झालेले आहेत. हेच रोजच्या रोज कोथिंबीरीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.